मला जरा टेम्परेचर आलंय. खा कुणाचंही मटण, दाबा शालीचं बटन. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणजे पोरांना कुठं अनुदान आहे. आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते.
हे भाषण सविस्तर ऐकूया, मात्र त्याआधी हे भाषण कुठे झालं, का झालं हे समजून घेऊया. दिलीप सोपल हे बार्शीचे आमदार. 2019च्या पराभवानंतर सोपल यांनी 2024 मध्ये दणदणीत विजय मिळवला. मात्र या विजयामध्ये खूप लोकांचा वाटा महत्त्वाचा ठरला. दिलीप सोपल यांच्या समर्थनार्थ 2024च्या विधानसभेसाठी ओमराजे निंबाळकरांची सभा पार पडली. uddhav thackeray यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेला मोठी गर्दी जमली होती. omraje nimbalkar यांनी जोरदार भाषण केलं आणि त्यांनी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडली. मात्र तरीही राज्यभर चर्चा झाली ती दिलीप सोपल यांच्या भाषणाची, त्यांच्या शैलीची आणि त्यांनी सांगितलेल्या किस्स्यांची. पाहुयात काय बोलले दिलीप सोपल.
सर्वच सन्मान्य व्यासपीठ, जास्त वेळ पडणार नाही. मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर आलंय आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं तर पसरून दिला गेला असता. म्हणून मी सगळ्यांना सांगितलं, वकील साहेबाला, जाधव वकील साहेबाला, किंवा मी उशिरा येतो काशीद सरांना. आणि खोटं वाटलं तरी हे बघा, मी सलाईन घेऊन आलेलो आहे. मगाशी भाऊन सांगितलं की प्रेमात पडलो. आता माझे लग्न लहानपणीच ठरलेलं असल्यामुळं माझ्या प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रौप्य महोत्सव झाला आणि सगळे एकतर्फी परत लक्षात यायचं. पण तुम्ही आहेतच तसे दादा, सगळ्यांना तुम्ही एक जीव लावला. 5 वर्ष फोन घेणे, कामाचे पत्र देणे, त्याचा पाठपुरावा करणे, खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या बार्शीकरांनी पाहिलं. उगाच नाही कोण कोणाला निवडणुकीसाठी देणगी देत. ही वेगळी पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजेमुळे. एकीकडं एवढे घेऊन जा, दोन बोकडं कापा, अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू आहे.
पण इथं उलट आहे. आणि माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस तरी जायला काहीच हरकत नाही. काय हरकत आहे? खा कुणाचंही मटण, दाबा मशालीचं बटन, काय फरक पडतो? आपण अनेक वेळा जीव पाहुणे रावळ्याला घालत नाही, घालतोच नाही. पण ओमराजेच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कुणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झालेला आहे. मग ते ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, ZP असो, विधानसभा असो, नगरपालिका असो, खरंच आहे हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार? आता ते जाऊ द्या, पण आता सगळीकडं 2000 मिळाले का? मलाही आलता फोन, 2000 मिळाले का? मी म्हणलं हो मिळाले. मग काय मत आहे? चांगलं मत आहे. आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते, मी म्हणलं बाई तू बोलत राहा, कानाला तरी बरं राहा. ते 2000 6000 कशाचे कुणाचे? हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रूपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाच्या इस्टेटीतले नाही आहे किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाही आहे. मगाशी भाऊने विषय काढला, या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं का? सध्याचा दोनच माणसं आठवते सध्या तिथली. नाही तसं म्हणून आपण काय करायचं, महेश पदावर आहे, त्यांचाही सन्मान राखला पाहिजे, पण नको रे.
हा आपलाच आहे, पैसा आपला, हक्क आपला. मी उदाहरण म्हणून सांगतो पवार साहेबांचं. मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं. तिथं कुसळमची लोक आलेत बघा सगळे, हे गणवा आहे की काय सुयोग आहे, बरेच जण आलेले आहेत. आल्याबद्दल आभार, स्वखर्चाने आला. मी चाललो होतो शिराळ्याला आणि मला कुसळमला अडवलं आणि म्हणले ते सगळे फळाचं अनुदानाचं जाहीर झालं पण बोरं राहिले. मी त्यांच्यात एकच पवार साहेबाला फोन लावला, म्हणलं साहेब हे सगळे फळझाडांचं आलंय पण बोराचं हे काय आलं नाही. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणले पोरांना कुठं अनुदान आलं, तू नवीनच मागणी करायला लागला. मी म्हणलं साहेब पोराचं नाही, बोर बोर BO असा. अरे हो मग बर बर. खोटं नाही सांगत ओमराजे, मी परत शिराळ्यावरनं एक तासाभरात परत कुसळमला आल्यावर गाडी अडवली आणि सांगितलं की आपलं बोर त्याच्यात बसली. ही कामाची पद्धत आहे आणि त्यांच्याबद्दल येऊन विचारतायत काय केलंय पवार साहेबांनी महाराष्ट्रात काय केलंय. अहो नुसती फळबाग योजना रोजगार हमीतनं घेतली, आम्ही सगळे त्या मतदानाला होतो, तरी हजारो एकर फळबागा महाराष्ट्रात लागल्या. देशानं तांदूळ गहू निर्यात केला. निर्यात बंदी त्यांच्या काळात कधीही कुठल्याही याला नव्हती. उद्धव साहेबांनी काय केलं म्हणजे घरीच बसले. आता कोरोना काळात त्यांनी फिरून काही जीव गमवायचा होता म्हणजे तुमचं समाधान झालं असतं का? काय मग माणसाने काय बोलावं त्याला काय आता दरबंदच राहील ना. आता तर काय पातळीची पातळी हा शब्द सुद्धा नाही, नो लेवल. काही कोणी उठाव बोलाव, घरी बसले आहे. त्या काळात हे जे टीव्ही चॅनलवाले, तुम्ही नाही तर का टीव्ही चॅनलवाले, ही माहितीचे ती आकडे ते कुठलं चायनामधले कुठल्या तरी पिक्चर मधले सीन दाखवत होते. ते गाडीतनं थांबवली, पकडली, बडवलं बडवलं, त्याला नेलं, भीतीनं माणसं मेली. त्या काळात या महाराष्ट्रात उद्धवसाहेब ठाकरेंनी पहिल्यांदा सांगितलं की एक कुटुंब प्रमुख म्हणून लोकांना जो धीर द्यायचा असतो, म्हणजे काम काय असतं कुटुंब प्रमुखाचं? सगळ्या बाकीचं तर व्यवस्था युद्ध पातळीवर केल्या, म्हणजे त्यांचं टीव्हीवरनं सगळ्यांना भाषण ऐकायला मिळायचं, त्यामुळं बेदरलेल्या घाबरलेल्या माणसाला धीर वाटत होता आणि त्यामुळे धीरानं माणसांनी ह्या सगळ्याला तोंड दिलं. राहुल गांधींना काही कळत नाही, पप्पू पप्पू म्हणून पूर्वी त्यांची टिंगलटवाळी केली आणि ह्या पप्पूच कवा एक दिवस तुमच्या टाळक्यावर टप्पू मारेल त्याचा निर्णय. त्या माणसाने पहिल्यांदा हे संकट ओळखून सूचना केली केंद्राला की हा रोग काही भारतातला नाही, हा बाहेर नाही येणारा रोग आहे, पहिल्यांदा बाहेरच्या विमान सेवा बंद करा. त्या केल्या नाहीत वेळेवर, त्याच्यामुळं अनेक ह्या आजाराची बाधा झालेली लोक भारतात आली आणि तो रोग पसरला. किती हाल झाले लोकांचे, ते सगळे विसरले. आणि दरवेळेस आता नव्या घोषणा आहेत, गॅरंटी आहेत, वॉरंटी आहेत. आता एका बल्बच्या दुकानात मी माझा मित्र असल्यामुळे बसलो होतो. बल्ब एक माणूस आला घेतला, ते म्हणला ह्याची काय गॅरंटी? आता म्हणला थोड्या वेळाने माझीच गॅरंटी नाही आणि बल्बची कुठे देऊ म्हणला. खरं आहे खोटं सांगा ना मला, कशी कोणाची गॅरंटी काय आहे? आणि पूर्वी दिलेल्या गॅरंट्या वॉरंट्याचं काय पदरात पडलं, काय झालं, असा सगळा प्रकार आहे. तुम्ही आता सगळेजण कुणी अडाणी राहिलेलं नाही, प्रत्येक जण ते प्रत्येकाच्या हातात हे आहे. त्या युट्यूबवर सगळ्याची भाषणं ऐकतो आपण, सगळं कळतं, टीव्ही पेक्षा त्याच्यात जास्त कळतं. लहान पोरं सुद्धा आता ते त्याच्यात तरबेज झालेले आहे. आणि त्यामुळं जास्त न बोलता तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की येत्या 7 तारखेला मशालीचं चिन्हापुढचं बटन दाबून ओमराजांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा, एवढे हात जोडून विनंती करतो.
आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
288 आमदार असतात, त्यातील बहुसंख्य आमदारांपैकी दिलीप सोपल हे जवळचे आमदार आहेत. बार्शी आणि सोलापूरचं नाव दिलीप सोपल यांनी केलं, अशा शब्दात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी दिलीप सोपल यांचं कौतुक केलं होतं. सोपल त्यांच्या भाषणाने आणि मनमोकळ्या स्वभावामुळे लगेच जनतेच्या मनात घर करतात. हेच कारण असावं की राज्यात महायुतीचा जोरदार विजय झाला, मात्र दिलीप सोपल यांना मात देणं महायुतीच्या उमेदवाराला जमलं नाही. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय किस्से आणि भाषणांसाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.